माझ्या रांगोळी शिबिरामध्ये हार्दिक स्वागत करते. आजच्या या रांगोळी शिबिराची आयोजक मी जरी असली तरी प्रायोजक मात्र पाचोरा शहराचे युवा नेते श्री अमोल भाऊ शिंदे हे आहेत. त्यांनी तुम्हाला 5 दिवसासाठी का असेना, अगदी आपण म्हणतो 5 दिवसातही तुमचं बरंचसं शिकून होईल, तुम्हाला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील, तर त्या त्यांनी तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल करून दिल्या. त्यासाठी सगळ्यांच्या वतीने मी पहिले त्यांचे आभार मानते. जोरदार एकदा टाळ्या वाजवा सगळ्यांनी. प्रत्येक जण, आता आपला इलेक्शन पिरियड असल्यामुळे प्रत्येक जण काही ना काही गिफ्ट रूपाने समाजामध्ये काहीतरी कार्यक्रमांचं आयोजन करत असतं. तर अमोल भाऊंनी या ठिकाणी स्वामी लॉन्स या ठिकाणी तुमच्यासाठी अतिशय एक सुंदर अशी संधी दिली की रांगोळी ही कला प्रत्येक महिला किती सुशिक्षित असो, नोकरी करणारी असो, घरी राहणारी असो, तिला रांगोळी कलेची आवड असतेच. आणि ती आपल्या अंगणात छोटीशी का असेना रांगोळी कधीतरी सण वार असेल, काही दररोज काढतात, काही कधीतरी काढतात, पण काढते म्हणजे काढते. मला वाटतं इथं बसलेल्यांपैकी एकही अशी नसेल की तिने अजूनपर्यंत रांगोळी हातात घेतली नसेल. आहे का कोणी? नाही ना? सगळ्यांनी, प्रत्येकीने आपापल्या अंगणामध्ये रांगोळी काढलेली आहे. तर रांगोळी ह्या कलेचं त्यांनी तुम्हाला गिफ्ट दिलंय. हे गिफ्ट तुमच्याजवळ कायमस्वरूपी राहणार आहे. तुम्ही कायम त्यांना स्मरणात ठेवा आणि त्यांनी तुम्हाला एक गिफ्ट दिलंय त्याबद्दल तुम्ही त्यांना एक छानसं गिफ्ट द्या. आणि पुढच्या आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये अमोल भाऊंनी आमदार व्हावं अशी आपण परमेश्वर चरणी प्रार्थना करूया आणि त्यांना पुढच्या वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा देऊया. त्यांच्या परिवारातलं जरी आज कोणी आलं नसेल तरी उद्या मात्र मी पूजाताईंना किंवा भाऊंना सांगेल की एक वेळेस त्यांनी नक्की भेट द्या शिबिराला. सगळ्या महिलांनी खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि सगळ्यांनी या ठिकाणी मला खूप